नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत सार समजून घेणारे अग्रश्रावकांची कथा. इतिहास. अग्रश्रावक सारीपुत्र आणि मोगल्यायन सर्वप्रथम तथागतांकडे जातेवेळी आपले पूर्व आचार्य संजय याच्याकडे गेले आणि त्यांनीही येण्यासंबंधी म्हणाले. त्यांनी नकार देत विचारले, या लोकात मूर्ख जास्त आहेत की पंडित? मूर्ख जास्त आहेत, पंडित तर फारच थोडे आहेत. जर असे आहे तर पंडितजन पंडित श्रमण गौतमाकडे जातील व मूर्खजन माझ्यासारख्या मूर्खाकडे येतील. मी येणार नाही, तुम्ही जाऊ शकता. ते तथागतांकडे गेले आणि हे तथागतांना सांगितले. तथागतांनी, भिक्षूंनो, संजयाने आपल्या वाईट धारणेमुळे असारास सार आणि सारास असार समजले आहे. परंतु तुम्ही पंडितजनांनी सारास सार आणि असारास असार समजून असार त्यागून सार ग्रहण केले, असे म्हटले व ही गाथा उद्गारली. असारे सारमतिनो सारे चासारदस्सिनो, ते सारंग नाधिगच्छन्ति मिच्छासंकप्पगोचरा. अर्थ, असाराला सार आणि साराला असार समजणारे मिथ्यादृष्टीचे लोक सार प्राप्त करू शकत नाहीत. सार सम्यक ज्ञानानेच सत्याचा शोध घेऊ शकतो. सारच सारतो एत्वा असारच असारतो, ते सारंग अधिगच्छन्ति सम्मासगकप्पगोचरा. अर्थ, साराला सार आणि असाराला असार समजणारे सम्यक दृष्टीचे लोक सार प्राप्त करतात. सार सम्यक संकल्प करणारासच सत्याचा लाभ होतो. यापुढे आपण पाहणार आहोत कोणाच्या चित्तात राग शिरत नाही. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.